रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय वल्ला वाटाण्याची भाजी बनवतोय. इथं वल्ला वाटाणा घेतलेला आहे मी. तर इथे एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, एक कांदा, एक टोमॅटो, एक बटाटा, आलं लसूण. इथं लसूण माझा घरचाच आहे, त्याच्यामुळं मी ते काही जास्त सोलून घेत नाही. गावरान लसूण आहे त्याच्यामुळे जास्त सोलत नाही. आल्याचा थोडासा तुकडा घेतलेला आहे, एक इंच. बटाटा आपल्याला साळून आणि बारीक दळून घ्यायचा आहे. तर भाजी बनवताना आपल्याला घट्टसर भाजी लागते, त्याला बिना शेंगदाण्याची आणि बिना मसाल्याची भाजी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. मसाला म्हणजे आपण खोबरं, कांदा भाजून वगैरे घालतो, असं काही घालणार नाही आहोत आपण. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण वाटाणा उकडून घेऊया, बटाटा साळून घेऊया. वाटाणा उकडून घ्यायला मी इथं कढईमध्ये वाटाणा घेतलेला आहे. मीठ घालून घेतलं, पाणी घालून घेतलं, उकडून घ्यायचं आहे आपल्याला वाटाणा. इथे आपण कांदा टोमॅटो बारीक करून घेतलेले आहे, त्याचबरोबर आलं लसूणसुद्धा बारीक केला. आपल्याला बटाट्याची गिरवी तयार करून घ्यायची. तर बटाटा मिक्सरला बारीक दळून घ्यायचा आहे, बटाटा बारीक दळून घ्यायचा मिक्सरला. इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी आणि आपल्याला इथे जिरे आणि मोहरी एकत्र घालून घ्यायचे आहे. दोन लाल मिरच्या, तेजपत्ता, दोन लवंग, दोन मिरे, थोडासा दालचिनीचा तुकडा, एक हिरवी मिरची, कांदा घालून घ्यायचा आहे. इथे आपण बटाट्याची गिरवी तयार करून घेतलेली आहे. अशी एकदम बारीक पातळ व्हायला पाहिजे छान अशी. तर आपण ती नंतरून घालणार आहोत. टोमॅटो घालून घेऊया, आलं लसूण पण घालून घ्यायचं लगेच, परतून घेऊया. इथं कांदा आपल्याला छान असा परतून झालेला आहे. इथं बाकीचे मसाले काढून घेतलेले आहे मी. तर इथे मी मीठ मसाला, कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, हिंग, हळद आणि धना पावडर घेतलेली आहे. घालून घेऊया. इथे छान परतून घ्यायचे आहे. बटाट्याची गिरवी घालून घ्यायची. इथे थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. अजून थोडं पाणी घेतलंय, पाणी घालून घेऊया. इथे बटाट्याची गिरवी छान अशी शिजलेली आहे. आता हे शिजलेला वाटाणा आपल्याला याच्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. तर छान असा आता आपण एक उकळी घेऊया. इथे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पाणी वाढवू शकता, नाही वाढवलं तरीही चालेल. तुम्हाला जर घट्ट भाजी पाहिजे असेल तर पाणी वाढवायची गरज नाही. आणि तुम्हाला थोडीशी पातळसर भाजी पाहिजे असेल तर इथे थोडंसं अर्धा ग्लास पाणी वाढवायचं.
तर इथं आपल्याला भाजी तयार आहे. भाजीची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर भाजी बघा किती छान भन्नाट झालेली आहे, मस्त. आता गॅस बंद करूया. भाजी झालेली आहे, भाजी तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपी. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि अशी भाजी नक्की करून बघा.